नमस्कार, sonali kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वाळवण रेसिपीमध्ये बघणार आहोत साबुदाणा बटाट्याचे वाटी कुरकुरे. अगदी सोपी पद्धत आहे, इथं साबुदाणा शिजवायची गरज नाही, ज झटपट अशी ही रेसिपी होणारी आहे. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचे ह्या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे साबुदाणा बटाट्याचे उपवासाचे हे कुरकुरे बनवून बघा. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा आणि बटाट्याचे कुरकुरे बनवण्यासाठी इथं मी रात्रीच हा साबुदाणा भिजत ठेवला होता. तर एक वाटी साबुदाणा आहे, तर इथं बघू शकता, तर एक वाटी म्हणजेच पावशेर एवढा हा साबुदाणा घेतलेला आहे. तर इथं मी रात्री गरम पाणी करून ते भिजाय ठेवलेलं होतं. आपल्याला गरम पाण्यातच भिजाय घालायचं आहे, तर आपण शिजवून घेणार नाही. तर त्यासाठी इथं मी चार मिडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर तुमचे छोटे बटाटे असेल तर तुम्ही पाच घेऊ शकता, मोठे असले तर तीन घेऊ शकता. तर इथं मी बरोबर चार असे एवढे बटाटे घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालणार आहे, चवीनुसार मिरची पावडर घालणार आहे. जर का तुम्हाला मिरची पावडर नसेल घालायची तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता इथं आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असा आपला साबुदाणा आहे तो भिजलेला आहे. तर गरम पाण्यातच भिजाय ठेवा, म्हणजे छान असा भिजेल आणि रात्रभरासाठी इथं भिजत ठेवायचं आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला इथं हे बटाटे आहेत ना, तर असं मॅशरच्याने मॅश करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होईल की मिक्सरमध्ये लगेचच बारीक होईल. तर इथं आधी मी अशा प्रकारे एक मोठे असं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असे बटाटे आहे ते मॅश करून घेते. तर खूप सोपी पद्धत आहे करण्याची. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचे ह्या उन्हाळ्यामध्ये अशा बटाट्याचे घरच्या घरी साबुदाण्याचे कुरकुरे बनवून बघा. टेस्ट तर अप्रतिम लागते आणि मुलांनासुद्धा तुम्ही छोट्याशा भुकेसाठी असे हे प्रकारचे कुरकुरे देऊ शकता. तर बघू शकता अशा प्रकारे मी हे बटाटा आहे तो सगळा असा मॅश करून घेतलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. नस आता मी काय करणार आहे, एक मोठं असं मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला निम्मा साबुदाणा आणि निम्मा जो बटाटा आहे तो मिक्स करून घालायचा आहे. तर इथं मी आता बारीक करायला पण असं गरम पाण्याचाच वापर करणार आहे. तर गार पाणी वापरू नका. तुम्हाला नसेल पाण्याचं घालायचं तर तुम्ही तसंसुद्धा हे बारीक करू शकता, तसंसुद्धा बारीक होईल. पण इथं मी थोडंसं कोमट पाणी करून असं बारीक करून घेणार आहे. आता थोडीशी आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तर प्रत्येक वेळेस काय करायचं आहे, थोडं थोडं मिरची पावडर आणि थोडी मीठ घालून असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी आता हे कोमट पाणी करून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. जास्त घालायची गरज नाही, थोडंसंच घाला. नसेल तुम्हाला घालायचं तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता हे तर आपल्याला छान असं ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं मी मिक्सरमध्ये फिरवून छान अशी त्याची पेस्ट बनवलेली आहे. जास्त बारीक होत नसेल तर नाही केलं तरी चालेल, जरा थोडंसं जाडसर असलं तरी चालेल, तरीसुद्धा आपले हे कुरकुरे आहे ते छान असे होतात. तर बघू शकता त्याची थिकनेस आणि कन्सिस्टन्सी बघू शकता व्यवस्थित अशी झालेली आहे. जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण घट्ट नाही, तर व्यवस्थित हे बॅटर आहे आपल्याला असं तयार झालेलं आहे. तर आता मी सगळं हे मिक्सरमध्ये असंच फिरवून घेते.
हे तर आपलं हे जे मिश्रण आहे ते सगळं आता मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता जास्त पण घट्ट नाही, जास्त पण पातळ नाही, बरोबर असं त्याची कन्सिस्टन्सी आहे. तर आपल्याला अशीच पाहिजे असते. तर आता इथं आपण हे जे मिश्रण आहे ते आता एका पायपिंग बॅगमध्ये घालून हे जे कुरकुरे बनवणार आहे. तर चला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तसं आपण बारीक करतानाच मिरची पावडर घातली होती, त्याच्यामुळे एवढं काय मिक्स केलं तरी चालत नाही, तरी पण छान असं करून घेते. जास्त बारीक नाही झालं ना तरी चालेल. आणि पायपिंग बॅग दाखव कसं करते मी. इथं आपलं हे मिश्रण पण तयार झालेलं आहे आणि इथं अशी पायपिंग बॅग पण आता मी घालून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर का पायपिंग बॅग नसेल ना तर तुम्ही दुधाची पिशवी किंवा मिठाच्या पिशव्या ज्या असतात ना त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. तर झालं हे अशा प्रकारे भरून. आता इथं आपण हे उन्हामध्येच घालणार आहोत. तर चला आता मी वरती जाऊन ह्या पापड्या आहेत त्या घालते. इथं आता वरतीच आलेले आहे आणि जे आपलं प्लॅस्टिक असताना मोठासा माझ्याकडे प्लॅस्टिकचा पेपर आहे तर त्याच्यावरती आता हे मी कुरकुरे आहे ते घालणार आहे. तर पायपिंग बॅगचा पुढचा जो भाग असतो ना तर मी थोडासा कट केलेला आहे, जेणेकरून छान असे आपले हे कुरकुरे आहे ते तयार होतील. तर बघू शकता अशा प्रकारे फक्त डॉट डॉट द्यायचे आहेत आणि वाळल्याच्या नंतर त्याचा वाटीसारखा असा शेप होतो. तर तुम्हाला नंतर वाळल्यावर ते दाखवण्यास पण मी चला आता सगळे अशा प्रकारे जे कुरकुरे आहे ते घालून घेते. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला उन्हामध्येच हे घालायचे आहेत, म्हणजे काय होतं एका दिवसामध्ये छान असे आपले हे वाळून होतील. तर चला अशा प्रकारे सगळे आता हे कुरकुरे आहे ते मी घालून घेते. तर इथं सगळे अशा प्रकारे माझे जे कुरकुरे आहे ते घालून झालेले आहेत. काही मी अशा लाईन दिलेल्या आहेत आणि बघू शकता अशा प्रकारे इथं आपले हे कुरकुरे घालून झालेले आहेत. तर तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात किती छान असं दिसत आहे. तर मी अशा प्रकारे गोल फिरवून असं परत इथं असं केलेलं आहे. हे सुद्धा मस्त असे होत आहेत. तर अशा प्रकारे सुद्धा मी काही घातलेले आहेत आणि काही डॉट दिलेले आहेत. तर चला आता वाळल्याच्या नंतर तुम्हाला दाखवले आपले कुरकुरे कसे तयार झालेले आहेत. इथं आपले झटपट असे हे वाळवणीतला प्रकार म्हणजेच साबुदाणा आणि बटाट्याचे मिनी पापड असे म्हणजेच कुरकुरे हे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे उन्हाळ्यामध्ये बनवून बघा, खूप छान होतात. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवते, एकदम असा त्याचा वाटीसारखा आकार आलेला आहे आणि तळल्यावर तर सेम असा वाटीसारखंच होतं. तर आता हे जे कुरकुरे आहे ते तुम्हाला मी तळून दाखवते.
आता हे जे कुरकुरे तळण्यासाठी मी तेल गरम केलेलं आहे आणि तेल चांगलं आपलं कडकडीत गरम केलेलंच पाहिजे. आता इथं असे मी मुठभर घातलेले आहे, तर बघू शकता मस्त असे फुललेले आहेत, किती छान असे झालेले आहेत. सेम असा त्याला वाटीसारखा कलर आलेला आहे. विकतचे सुद्धा तुम्ही अशा प्रकारे कधी खाल्ले नसतील अशा प्रकारे आपले कुरकुरे ते तयार झालेले आहेत. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात किती छान असे आणि तेलकट तर अजिबात झालेले नाही. तर चला मी अशा प्रकारे कुरकुरे आहेत तळून घेते. इथं आपले बटाटा आणि साबुदाण्याचे वाटे कुरकुरे तळून झालेले आहेत. तर बघू शकता बिना तळलेले कसे आहेत आणि तळलेले साईज बघू शकता, तर खूप छान असे झालेले आहेत. अप्रतिम टेस्ट तर लागते. आपण तर नेहमी बाकीचे दर उन्हाळ्याचे उपवासाचे पदार्थ तर बनवूनच बघतो, पण अशा प्रकारचे तुम्ही सुद्धा नक्की हे कुरकुरे आहे ते करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.